सैफ अली खान याच्या हल्ल्याप्रकरणी संजय राऊतांनी हल्लाबोल केलेला आहे. सैफवरचा हल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धक्का आहे असं वक्तव्य राऊतांनी केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी सैफ अली खान यांच्या कुटुंबियांनी मोदींची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर हा हल्ला होतोय असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित असलेल्या व्यक्ती ही व्यक्ती राज्यामध्ये सुरक्षित नाहीये असा घणाघात राऊतांनी केलेला आहे. एकूणच राज्यातली जनता सुरक्षित नाही असंही राऊतांनी म्हटलंय. तसंच कायद्याची कुणालाही भीती नाही असंही राऊतांनी म्हटलंय.
हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे, प्रधानमंत्र्यांना. पंधरा दिवसापूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न, पण या राज्यामध्ये कोणीही सुरक्षित नाही. सैफ अली खान तर त्यांना या सरकारनं पद्मश्री दिलाय, भारत सरकारनं कधी काळी, तर पद्मश्री किताब असलेल्या व्यक्तीला सुद्धा मुंबईमध्ये सुरक्षित राहता येत नाही.
Zee चोवीस तास.